सावरगाव इथल्या भगवान भक्तीगडावर बारा तारखेला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा आहे आणि याच मेळाव्यानिमित्त सध्या भगवान भक्तीगडावरील संत भगवान बाबा यांची जी भव्यदिव्य अशी मूर्ती आहे, या मूर्तीची रंगरंगोटी करण्याचं काम सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून या मेळाव्याची जी जय्यत तयारी आहे ते करण्यात येत आहे. कारण ही तसंच आहे, दरवर्षीप्रमाणे यंदाही हा मेळावा जो आहे तो अनोख्या प्रकारचा होणार आहे. हा जर परिसर जर बघितला, जवळपास सहा ते सात लाख लोक या ठिकाणी येतील अशी अपेक्षा जी आहे ते आयोजकांनी बोलून दाखवलेली आहे. आणि दोन दिवसापासून अशा पद्धतीनं जे ग्राउंड सफाईचं काम आहे, जे स्टेजचं काम आहे ते आता सध्या काम हाती घेतलेलं आहे. युद्ध पातळीवर हे काम सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा गर्दी जास्त वाढेल अशी अपेक्षा आयोगाची आयोजकाची आहे. कारणही तसेच आहे, पहिल्यांदाच नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांचं मेळावा जो आहे तो होणार आहे. त्यामुळे या पहिल्याच वर्षी दोन मेळावे या बीड जिल्ह्यात होणार आहेत. त्यामुळे इथं जी गर्दी आहे ते वाढण्याची शक्यता आहे असं आयोजकाचं म्हणणं आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की या निवडणुकीत गोप धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, पहिल्यांदाच एकत्रित आलेले आहेत. आता या मेळाव्याला पंकजा मुंडे यांच्यासोबत त्यांचे बंधू मंत्री धनंजय मुंडे हे देखील हजेरी लावतात का, याकडे आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं जर बघितलं मेळावा होतोय आणि दुसरीकडे आता पंकजा मुंडे यांचा मेळावा होणार आहे. त्यामुळे या दोन्ही मेळाव्यासकट याही मेळाव्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आता वाढलेला आहे. उत्कंठा जी आहे शिगेला पोहोचलेली आहे. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच हा जो इथला मेळावा आहे तो होतोय. त्यामुळे पंकजा मुंडे नेमकं आता इथून काय संदेश देतील, काय बोलतील, धनंजय मुंडे त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी येतील का, हाच आता महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचीच उत्कंठा जी आहे ते शिगेला पोहोचलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित काळेसह मी महेंद्रकुमार मुधोळकर, भगवान भक्तीगड, सावरगाव, टीव्ही नाईन मराठी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.